बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोन विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्पर्धेत चांगली कामगिरी करत महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल केलं आहे. देवगडच्या सुशांत धुरी यांनी दिल्ली येथे झालेल्या रायफल स्पर्धेत सुवर्णपदक मिळवलं आहे. आंबोली पब्लिक स्कूलच्या या विद्यार्थ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, माझं नाव संस्कार समीक्षा सुशांत धुरी. मी 58 महाराष्ट्र बटालियन आमची बटालियन आहे आणि मी रायफल शूटिंगमध्ये नॅशनल लेवलपर्यंत गेलो आहे ऑल इंडिया थल सैनिक कॅम्पमधून. तर ह्याच्यामध्ये प्रोसेस पूर्ण होते की सगळ्यात पहिले आम्ही इथे मस्कटरी करायचो, त्याच्यामुळे आमची खूप 3-4 महिने इथे प्रॅक्टिस झालेली. त्यानंतर IBC conduct झाली, म्हणजे हे बटालियन लेवलमध्ये, तर बटालियननंतर ग्रुप लेवलमध्ये झाली, तर ग्रुप लेवलमध्ये सिलेक्शन झालं. पण कॅट 1मधून काही माझ्या चुक्यांमुळे मी आऊट झालो. पण त्यानंतर आमचे जे AO sir होते, CO sir होते आणि आमचे प्रिन्सिपल सर, त्यांनी मार्गदर्शन दिलं की अजून एक कॅम्प आहे, त्याच्यामध्ये जाऊ शकतोस करू. मग त्याच्यामध्ये मी हे केलं माझं, तर त्याच्यामध्ये मी परत जिद्द दाखवली होती आणि त्यानंतर स्टेटमध्ये पण मी गोल्ड मेडल मारला आणि मग आणि थोडी जिद्द दाखवून मी नॅशनलला पण गोल्ड मेडल मारला.
नमस्कार, मी कॅडेट भाविका आरती शिवाजी फाटक. तर 58 battalion NCC Sindhudurg, 58 Maharashtra NCC Sindhudurg, तिथून TSC हा कॅम्प आयोजित केला गेलेला होता. तर तिथून माझा प्रवास खूप छान गेला, खूप मस्कटरी केली. जितका स्वतःला रगडा, जितकी स्वतःला मस्कटरी, जेवढा स्वतःला त्रास होऊ शकला तेवढा केला, त्यांनीच आम्ही स्ट्रॉंग बनत गेलो. आणि त्याप्रकारे मी IGC cat 1, cat 2, cat 3पर्यंत सिलेक्ट झाली होती. नॅशनल कॅम्प होल्डर आहे मी. आणि
खूप बरंच काही शिकायला भेटलं सांग.
ह्याच बरंच काही मला या कॅम्पमध्ये शिकायला भेटलं. आणि
पुढे जाऊन याच्यासाठी
पुढे जाऊन देशासाठी मी अजून खूप प्रयत्न करीन.
यांचा प्रशिक्षक निखिल तेली आणि मी आता 58 महाराष्ट्र बटालियन NCC Sindhudurg आणि आंबोली पब्लिक स्कूल आंबोली यांच्या माध्यमातून मी आता या माझे दोन कॅडेट आहेत, यामध्ये त्यांनी खूप मेहनत केली आणि ऑल इंडिया थल सैनिक कॅम्प जो आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 58 महाराष्ट्र बटालियनने आयोजित केला होता. त्या कॅम्पमध्ये या दोन माझ्या विद्यार्थ्यांनी खूप अथक मेहनत करून त्यांचा जो प्रवास चालला त्याच्यामध्ये बऱ्याच त्यांना खस्ता खावा लागला, त्याच्यातून त्यांनी मार्ग काढत स्वतःला एक साबित करत त्यामध्ये आपण कसे त्यामध्ये त्या प्रवासामध्ये टिकू शकतो याची आपले एक उदाहरण देत आता आपल्या स्कूलसाठी आणि आपल्या जिल्ह्यासाठी एक त्यांनी एक एक्झाम्पल दिलं आहे, जेणेकरून आपल्या येणाऱ्या पाठच्या विद्यार्थ्यांना एक ध्येय मिळेल आणि तिथून एक प्रेरणा मिळेल आणि ही इतर आपली विद्यार्थीसुद्धा येणाऱ्या देशासाठी एक चांगलं उदाहरण बनतील आणि नक्कीच हे देशासाठी काहीतरी नक्कीच करणार आणि देशासाठी कार्य करण्यासाठी एक सिद्ध राहतील नेहमीच.
Principal Vilas Yashoda Satyappa More, Amboli public school, Amboli. आमच्या 58 NCC Sindhudurg बटालियनतर्फे आमच्या मुलांचं NCC मुलांचं रायफल शूटिंगसाठी सिलेक्शन झालं होतं. त्याच्यासाठी माझ्याकडून परमिशन घेतली तेली सरांनी आणि मुलांना ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली. त्याबरोबर NCCचे जे कमांडिंग ऑफिसर दयाल सर आहेत, मंडलिक सर आहेत, त्यांचंसुद्धा चांगलं त्यांना मार्गदर्शन मिळालं आणि त्या मार्गदर्शनातून आमच्या दोन मुलांना नॅशनल लेवलपर्यंत, स्टेट लेवल, नॅशनल लेवलपर्यंत पार्टिसिपेशन आणि गोल्ड मेडल मिळवण्यासाठी त्यांनी चांगले ट्रेनिंग दिलेलं आहे. या येणाऱ्या पुढील पिढीला सुद्धा NCCमधून असे चांगले कार्यक्रम राबवून देशसेवेसाठी प्रेरित करावं हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.